आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आमच्या सोसायटीमध्ये इतका मस्त कार्यक्रम साजरा होतो हा. तसं पाहायला गेलं ना तर आपल्या आमच्या बिल्डिंगमध्ये सगळे कार्यक्रम खूप मस्त होतात साजरे. त्यामुळे आमच्या बिल्डिंगमध्ये राहण्याची मजा काही वेगळीच आहे. सगळ्यात अगोदर तर आम्ही रांगोळी काढली, छोटे रांगोळी काढली, फुलांची रांगोळी मस्त काढली अगदी. माझ्या मैत्रिणींनी पण मला मदत केली. आमच्या इथल्या एक मावशी आहे, त्यांनीसुद्धा मला रांगोळी काढायला भरपूर मदत केली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हौस पाहिजे माणसाला. हौस असली तर सगळे होते. त्यामुळे आमच्या मावशीसुद्धा आम्हाला खूप मदत करू लागल्या. त्यानंतर पुरुषांनी डेकोरेशनचे वगैरे सगळे सामान आणले. नंतर शिवाजी महाराजांची मूर्ती आणली, झेंडे आणले आणि मस्त आम्ही shivjayanti साजरी केली. लहान मुलं थोडी उशिराच आली, कारण सगळ्यांच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता, त्यामुळे सगळेजण थोडी उशिराच आली. तोपर्यंत आम्ही बाकीची तयारी करून घेतली. त्यानंतर रांगोळी तर अगदी छोटी काढली होती, कारण लहान मुलं असल्यामुळे कदाचित रांगोळीवर पाय पडून रांगोळी पुसून जाते, रांगोळीवर पाय पडतात, म्हणून आम्ही अगदी छोटी रांगोळी काढली होती. त्यानंतर आम्ही आमच्या सोसायटीमध्ये शिवाजी महाराजांची मिरवणूक काढली. अगदी छोट्या अंतरावर पण खूप मस्त मिरवणूक निघाली. आमच्या अगदी लिमिटेड लोक होते, जे नेहमी हौशीने सहभागी होतात ते सगळे होते, पुरुष, बायका, लहान मुलं, सगळ्यांनी शिवाजी महाराजांची मिरवणूक काढली. जोरजोरात गर्जना देत आम्ही मिरवणूक काढली. काही जणांनी केशरी कलरचे टॉप घातले होते, काहींनी साड्या घातल्या होत्या. प्रत्येकाच्या आवडीनुसार प्रत्येकजण वेश परिधान करून आलेले होते. त्यामुळे आम्ही मस्त शिवाजी महाराजांची मिरवणूक काढली. सोसायटीत सगळ्या ब बिल्डिंगला राऊंड झाल्यानंतर आम्ही शिवाजी महाराजांची स्थापना केली. मस्त मज्जा आली. अगदी छोटा कार्यक्रम झाला पण खूप छान झाला. त्यानंतर शिवाजी महाराजांची स्थापना केल्यानंतर शिवाजी महाराजांची आरती केली. सगळ्या बायकांनी महाराजांच्या मूर्तीला औक्षण केले, फूल आणि हार अर्पण केले. त्यानंतर लहान मुलांनीसुद्धा शिवाजी महाराजांबद्दल आम्हाला भाषण सांगितलं, माहिती सांगितली. खरं तर सगळ्यांना माहिती असते, पण लहान मुलांची लहान मुलांना अधिक माहिती मिळावी म्हणून हा कार्यक्रम खास ठेवला जातो. नंतर शिवाजी महाराजांचे औक्षण करून ठरवले की आज महाराजांच्या आवडीचाच पदार्थ करायचा. तेव्हा मी पिठलं भाकरी करायला घेतलं. काही नाही, बेसन घेऊन थोडं त्यात हळद आणि मीठ घातलं. तेलात अगदी सोपी फोडणी, जिरे, मोहरी, कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातला. नंतर कालवलेलं बेसन टाकून दिलं, थोडं पाणी घातलं, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घातली आणि नंतर मस्त एक भाकरी केली. आज शिवाजी महाराजांची जयंती म्हणून शिवाजी महाराजांच्याच आवडीचा पदार्थ करायचा असे पहिलंच ठरवले होते मी. त्यामुळे आज मस्त पिठलं भाकरी केली जेवणात. सगळ्यांनी अगदी मज्जा घेऊन खाल्ली. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, भाकरीसुद्धा करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सगळं सांगितलं. चला तर मग लवकर भेटू आपण छान एक नवी सोपी रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, फॉलो करायला नक्की विसरू नका.